बाबा बोलतात, जर आपण शंभर रुपये कमवले तर एक रुपया गरजूला मदत म्हणून द्यावी, त्यांनी त्यांची मदत होते आणि आपल्याला समाधान मिळतं. म्हणून या गरजेच्या वस्तू आम्ही अनाथ आश्रममध्ये देत असतो.
ए दिल लाया है
आणि आता संध्याकाळी सुरुवात झाली आहे माझ्या बर्थडेला.
अपनों का प्यार, क्या कहना, मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
Two, three. Happy birthday to Happy birthday, dear Shrija. Happy birthday to you. ये May God bless you.
खिले खिले चेहरों से आ।
तुम्ही वेळात वेळ काढून माझी शुभेच्छा मला दिल्यात त्याबद्दल धन्यवाद. आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद असंच आमच्यावर राहू दे. धन्यवाद.